तुम्हा सर्वांना माहीतच असेल trade war म्हणजे काय. Trade war म्हणजे काय? जेव्हा एखादी कंट्री दुसऱ्या कंट्रीवर वेगवेगळे टॅरिफ लावते, पेनल्टीज लावते किंवा इम्पोर्ट ड्युटीज वाढवतात, अशा पद्धतीने जेव्हा दोन कंट्रीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी जेव्हा निर्माण होतात त्याला आपण trade war असं संबोधतो. रिसेंटली जर तुम्ही बघितलं तर trade war आता सध्या युएसने सुरू केलेलं आहे, जे की गेल्या 2, 4, 6 महिन्यात युएस प्रत्येक कंट्रीजवर उठसूट वेगवेगळ्या प्रकारच्या इम्पोर्ट ड्युटीज लावतोय, पेनल्टीज लावतोय. आता ह्याचा फरक आपल्या व्यवसायासाठी काय होणार आहे मित्रांनो? ह्याचा एवढाच फरक होणार आहे की प्रत्येक इंडस्ट्रीला फटका नाही बसणार आहे. जसं आता ट्रम्प दादांनी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला टॅरिफ लावलेले आहेत, पण काही ज्याच्यातल्या इंडस्ट्रीज आहेत त्यांनी एक्झेम्प्ट केल्या. जशा फार्मा इंडस्ट्रीज आहेत, आपल्या इंजिनिअरिंग आयटम्स आहेत, स्टील इंडस्ट्री आहेत, ह्या इंडस्ट्रीज त्यांनी एक्झेम्प्ट केल्यात, कारण की त्यांच्याकडे बनवण्यासाठी या इंडस्ट्रीज नाहीये, सगळा माल हा भारतात नाही येतो. मग त्यामुळे तिथे तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाहीये की आपल्या कॉस्ट वाढतील, डिमांड घटतील, नाही. जेव्हा केव्हा ह्या इम्प्लिमेंट केल्या जातात त्याला प्रत्यक्षात सादर होण्यासाठी, अंमलबजावणी त्याची होण्यासाठी आणि प्रत्यक्षात त्या व्यवहारामध्ये यायला त्याला थोडासा वेळ लागतो. मग त्याची तुम्ही काळजी करू नका. जेव्हा तुम्ही आपल्या बिझनेस इन्क्युबेशनला येतात, हे झाल्यानंतरही मी तुम्हाला कंटिन्युअस फ्री सेशन्स दिलेले आहेत मंडे आणि फ्रायडेचे, ज्याच्यात प्रत्येक सोमवारी आम्ही तुम्हाला असेच नवीन न्यूज नोटिफिकेशन टॉपिक जे ऍक्च्युअल घडामोडी आहेत या तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि फ्रायडेला मी डाऊट क्वेरी सेशन पण घेतो. इतरांसारखं तुम्हाला वाऱ्यावर सोडून दिलं जात नाही, कारण की एक्सपोर्ट इम्पोर्ट मधले जे काही अपडेट्स आहेत हे तुमच्यापर्यंत व्यवस्थितपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आज आमची असते.